नमस्कार, सुडोकूच्या भाग तीनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या ठिकाणी सुद्धा आज आपण चार बाय चार अशा चौकटीचं सुडोकू आपण खेळणार आहोत. फक्त थोडी काठिण्य पातळी आपण वाढवित आहोत. तुमच्या लक्षात येईल की आता इथे फक्त सहाच अंक या सुडोकूमध्ये दिसत आहेत. आपले नियम आपल्याला सर्वांना माहिती आहेत चार बाय चारचे, की एका कोणत्याही आडव्या रांगेत एक ते चारच अंक असायला हवेत. दुसरा नियम, उभ्या रांगेतसुद्धा एक ते चारच अंक असायला हवेत, किंवा एक चौकटी बॉक्स आपण हा जर बघितला तर त्यातसुद्धा एक ते चारच अंक असायला हवेत. ठीक आहे, आपण सुरुवात करूया. आणि त्यातसुद्धा आपण असं सांगितलं होतं मागच्या भागात की जास्तीत जास्त जिथे अंक असतील ते पाहूया. उदाहरणार्थ या आडव्या रांगेत तीन अंक आहेत, फक्त हा बॉक्स रिकामा आहे, मग इथे एक आहे, तीन आहे, चार आहे, म्हणजे फक्त दोन राहिलेला आहे, तो दोन अंक आपण इथे लिहून टाकला. ठीक आहे, त्याच्यानंतर या चौकटीमध्ये आपल्याला असं लक्षात येते की इथे सुद्धा एक आहे, दोन आहे, चार आहे, तीन आहे, म्हणजे चार अंक राहिलेला आहे, तो चार अंक आपण इथे लिहून टाकूया. ठीक आहे, आता सगळेच अंक साधारणपणे सारखे झाले आहेत. आता आपण हे चौकट पाहूया किंवा ही चौकट पाहूया. आपण इथे लिहायचा प्रयत्न करूया, आपण ही आडवी रांग पूर्ण करूया. मग या चौक ह्या आडव्या रांगेमध्ये एक आहे, तीन आहे, म्हणजे कोण नाही आहे, दोन आणि चार अंक नाही आहे. मग आपण म्हटलं की दोन इथे लिहूया, पण दोन अंक हा जो आहे हा म्हणतो की मी इथे कोणाला अलाउड करणार नाही की ह्या रांगेत मी आहे, त्यामुळे दोन इथे नाही, म्हणजे राहिला चार. मग चारला इथे आपण जागा दिली तर इथे राहिला दोन, म्हणजे ही आडवी रांग पूर्ण झाली. आता उभी रांग सु-, पूर्ण करायला फार सोपं आहे. आता ह्या उभ्या रांगेत पाहूया आपण, एक आहे, दोन आहे, चार आहे, म्हणजे राहिला तीन, तो तीन अंक आपण इथे लिहून टाकूया. आता ही बघा बाजूचीच उभी रांग, एक आहे, तीन आहे, चार, चार आहे, इथे दोन, तीन आणि चार आहे, राहिला एक, तो एक अंक आपण इथे भरून टाकूया. आता पुढे पुन्हा मागाच्यासारखंच आहे. आता इथे आपण बघू, बघूया, तर इथे पुन्हा ह्या आडव्या रांगेत आपण विचार करूया, तर या आडव्या रांगेत एक आहे, तीन आहे, म्हणजे राहिला दोन आणि चार. तर पुन्हा एकदा मागाच्यासारखंच की मी इथे दोन लिहायचा प्रयत्न केला तर हा दोन अंक म्हणेल की मी ऑलरेडी इथे आहे, म्हणजे इथे दोन येणार नाही, त्यामुळे इथे मी चार अंक लिहितोय. आणि मग ही खोली राहिली तर तिथे फक्त एक, तीन, चार झाला, म्हणजे इथे दोन अंक आहे. आता हे पूर्ण करत गेल्यानंतर खालचे अंक आपल्याला सहज सापडतील. उदाहरणार्थ या उभ्या रांगेत एक आहे, दोन आहे, चार आहे, म्हणजे राहिला तीन. आणि याच्यातसुद्धा आपण बघायचा प्रयत्न केला तर दोन आहे, तीन आहे, चार आहे, आणि राहिला एक. या प्रकारे तुम्हाला हे सुडोकू सहज सोडवता येऊ शकेल आणि प्रत्येक आडव्या किंवा उभ्या रांगेत तुमच्या लक्षात येईल किंवा या एका चौकटीमध्ये सुद्धा लक्षात येईल की एक ते चार अंक भरलेले आहेत. आता आणखी एक आपण सुडोकू पुढे पाहूया.
इथे सुद्धा आपण चार बाय चारचं सुडोकू आहे आणि याच्यातही सहाच अंक आहेत. मग आपल्याला मगाशी सांगितल्या नियमाप्रमाणे की या बॉक्समध्ये मला फक्त तीन अंक दिसत आहेत, म्हणजे हा पटकन पूर्ण करता येईल. एक आहे, दोन आहे, चार आहे, म्हणजे मी इथे लगेचच तीन अंक लिहून टाकतो. म्हणजे हा एक बॉक्स पूर्ण झाला. आणि हा बॉक्स मला उभ्यासाठी मदत करतो की अरे ह्या उभ्या रांगेत एक आहे, दोन आहे, तीन आहे, म्हणजे राहिला चार, तर तो अंक आपण इथे लिहून टाकूया. ठीक आहे. आता आपण ही उभी रांग कोणती तुम्ही करू शकता, ही पण पूर्ण करू शकता, ही पण. समजा ही पूर्ण करूया. एक आहे, तीन आहे, चार आहे, म्हणजे राहिला अंक दोन, तर दोन अंक मी इथे लिहून टाकतोय. ठीक आहे. आता वरती आपण जाऊया. वरच्या रांगेत आपण जर विचार केला तर हे दोन अंक रिकामे आहेत, ह्या दोन खोल्या. या दोन खोल्यांमध्ये दोन आहे, चार आहे, म्हणजे इथे आपल्याला एक किंवा तीन अंकच यायला हवा. बरोबर. ह्या उभ्या रांगेत दोन आहे, चार आहे, म्हणजे एक आणि तीन अंक आहे. पण मी इथे तीन लिहू शकत नाही, कारण हा तीन म्हणतो की मी या आडव्या रांगेत आहे, म्हणजे तीन इथे नाही, म्हणजे मग तीन इथे येणार आहे. मग तीन आपण खाली लिहून टाकू इथे तीन. मग तीन इथे आल्यामुळे उत-, उरलेला एक अंक इथे येणार आहे. ठीक आहे. आता आपल्याला सहज मी सांगितलं की तीन असलेले अंक शे-, शोधत चला. तर या आडव्या रांगेत तीन अंक झालेले, तर मग एक आहे, दोन आहे, तीन आहे, इथे चार येणार आहे, तो लिहून टाकू आपण. आता आपण ही उभी रांग पाहूया. या उभ्या रांगेत दोन आहे, तीन आहे, म्हणजे राहिला आपल्याला अंक एक आणि चार. ठीक आहे. मग एक आणि चार राहिला तर एक, समजा इथे मी चार लिहायचा प्रयत्न केला तर इथे चार अंक लिहायला हा अलाउड करत नाही मला, किंवा हा बॉक्स पण सांगतो की माझ्याकडे चार आहे त्यामुळे मला चारची आवश्यकता नाही, म्हणजे मग चार नाही म्हणजे राहिला फक्त एक, म्हणजे इथे एक अंक लिहूया. आता या उभ्या रांगेमध्ये एक आलाय, दोन आहे, तीन आहे, म्हणजे राहिला चार. आता आपण ही आडवी रांग पूर्ण करूया. एक, दोन, चार आहे तर इथे तीन अंक लिहूया. आणि मग मुलांनो हा एकच बॉक्स शिल्लक राहिला आहे म्हटल्यानंतर इथे असं बघा किंवा उभं बघा, आपण हा चौकटी बॉक्स बघूया. एक आहे, तीन आहे, चार आहे, म्हणजे इथे दोन येणार आहे. किंवा असं जरी बघितलं तर लक्षात येईल एक आहे, तीन आहे, चार आहे, म्हणजे इथे दोन आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण आणखी एक दुसरं सुडोकू पूर्ण केलं आहे. आजच्या या भागात आपण दोन सुडोकू सोडवलेले आहेत चार बाय चारचे. ते पुन्हा एकदा व्यवस्थित समजून घ्या आणि तुम्हाला हे नक्की सोडवण्याची पद्धत आवडेल तेव्हा पुन्हा एकदा हे अंक तुमच्या कागदावर लिहून पहा आणि तुम्हाला तो व्हिडिओ पॉज करून तुम्हाला स्वतः सोडवता येत आहेत का ते पहा. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे तुम्हाला व्हिडिओ आवडलेले असतीलच तर नक्की या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला कसे वाटले हे व्हिडिओ ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा.